नमस्कार, Sahaj Recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीच पोळी भाजी किंवा वरण भात खाऊन आपल्याला कंटाळा येतो. कधीतरी काहीतरी चवीढवीचं खावंसं वाटतं, पण काय करावं सुचत नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अत्यंत चविष्ट पौष्टिक पोटभरीचा पदार्थ. हा पदार्थ केला की दिवसभरात दुसरं तिसरं काहीही करावं लागत नाही. हा पदार्थ आपण appe पात्रात कणकेचे गोळे ठेवून करणार आहोत आणि मला माहिती आहे ही रेसिपी पाहिली किंवा हा व्हिडिओ पाहिला की तुम्ही सुद्धा हा पदार्थ पोटभरीचा नक्कीच तयार कराल. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण डाळ शिजत घालणार आहोत. तर या ठिकाणी तुरीची डाळ घेतली आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ. मग तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये चण्याची डाळ सुद्धा घालू शकता किंवा थोडीशी उडदाची डाळ सुद्धा घालू शकता. मी या ठिकाणी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. आता याला कुकरमध्ये घालूया. आपण ही डाळ नेहमीच्या वरणाची डाळ जशी शिजवतो त्या पद्धतीने शिजवून घेणार आहोत, पण याला स्वच्छ धुवून घ्यायचं. 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवायचं चोळून, यावरची पावडर, रेती, माती काय असेल ती निघून जाईल. तुमच्याकडे वेळ असेल तर याला थोड्या वेळासाठी भिजत सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण मी या ठिकाणी भिजत ठेवलेली नाहीये. ह्या डाळीमध्ये आता आपल्याला थोडीशी हळद, एक अर्धा चमचा मीठ आणि एक चमचाभर साजूक तूप घालून नेहमी वरण शिजवतो त्या पद्धतीने आपण याच्या 3 शिट्ट्या मध्यम गॅसवरती काढून घेणार आहोत. आता हा कुकर आपण गॅसवरती ठेवून देऊ आणि आपण कणिक भिजवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी 1.5 कप इथं गव्हाचं पीठ घेतलं. नेहमीच्या चपातीला जे पीठ आपण वापरतो तेच पीठ घ्यायचं आणि यामध्ये अर्धा कप बारीक रवा घातला, चवीपुरतं मीठ आणि एक अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा मात्र असा हातावर चोळून घालायचा, याने याचा स्वाद छान येतो. आणि साजूक तूप घालायचे, साधारण 2 ते 3 चमचे हे तूप घालायचं. हे तूप आपल्याला वितळवायचं किंवा गरम वगैरे करायचं नाहीये, असंच घालायचं. आणि हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने व्यवस्थित चोळून घ्या. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे तूप लागलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मिक्स करूया. आता यात थोडासा सोडा घालायचा आपल्याला, एक पाव चमचा सोडा घालायचा. पाव चमच्याला सुद्धा कमीच सोडा घाला, चिमटेने म्हणाल ते 2 ते 3 चिमट या ठिकाणी सोडा घालायचा. हे पीठ पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया आणि लागेल तसं पाणी घालत घालत हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचंय. तर नेहमीच्या चपातीप्रमाणे आपल्याला सैलसर पीठ करायचं नाहीये. पुरीला ज्या पद्धतीनं आपण पीठ तयार करतो ना, थोडं घट्टसर, त्या पद्धतीचं करायचं. हे पीठ मळण्यासाठी पाणी आपल्याला साधंच वापरायचंय, तर एकदम जास्त पाणी घालायचं नाही, सैलसर पीठ होण्याची भीती असते. तर हे बघा, अशा पद्धतीचं थोडं थोडं पाणी घालत घालत घट्टसर याचा गोळा तयार करून घेऊया. तर ही कणिक मळून झालेली आहे, याच्यावर आपण झाकण ठेवू आणि एक 10 मिनिट तरी हे पीठ मुरलं पाहिजे, जेणेकरून यातला रवा फुलतो आणि मग हे पीठ अगदी मऊसूत तयार होतं.
आता हे पीठ भिजते तोपर्यंत आपण कुकर बघूया. आता कुकर झालेला आहे, याच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ आपली चांगली शिजलेली आहे. आता ही डाळ आपण हटून घेऊया एका चमच्याच्या साहाय्याने. हे बघा, अशा पद्धतीने मऊसूत तयार झालेली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आवश्यकतेनुसार. तर या ठिकाणी मी थोडंसंच पाणी घातले, खूप जास्त पातळ वरण आपल्याला करायचं नाहीये, तर खूप जास्त घट्ट सुद्धा नाही, मध्यम असं हे वरण आपण करणार आहोत. तर हे बघा, यात थोडंसं अजून पाणी घातलं आणि हे मिक्स केलं. आता काय करायचं, एक मध्यम गॅसवरती एक कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये साजूक तूप घालायचं. तर 2 मोठे चमचे या ठिकाणी तूप घातले. ही संपूर्ण रेसिपी आपण तुपातलीच तयार करणार आहोत. खूप जास्त तूप नाही लागणार, परंतु तेलाचा वापर इथं केलेला नाहीये. तर तूप गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं चांगली फुलली की थोड्याशा हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. लसण अद्रक कुटून घेतलेलं आहे ते 1 चमचा घातलं. आता एखाद मिनिट याला परतून घेऊया. गॅस मध्यमच ठेवायचा. थोडासा कढीपत्ता घालायचा. एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. कांदा सुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनिट इथं परतून घ्यायचा मध्यम गॅसवरती. आता कांदा आपला चांगला परतून झालाय. यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालायचा, पण त्याआधी मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली होती ती घातली. आणि आता हा टोमॅटो मात्र चांगला लालबुंद असला पाहिजे, हा घातला. आणि आता याला 1-2 मिनिट परतवून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबत दाबत याला थोडंसं एकजीव करूया, म्हणजे या डाळीमध्ये ह्या फोडी आपल्याला अशाच लागणार नाहीयेत. तर चांगला एकजीव टोमॅटो झालेला आहे. या ठिकाणी थोडंसं हिंग घातलं, म्हणजे चिमटभरच हिंग घालायचं, तर हिंगामुळे याची चव छान लागते. अजून थोडीशी हळद घातली आणि आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर घालायची. हिरवी मिरची सुद्धा आपण अगोदर घातलेली आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने मिरची पावडर कमी जास्त घालू शकता. 1 चमचाभर धण्याची पूड घातली आणि हा मसाला व्यवस्थित सगळ्यात मिक्स करायचा. मिश्रण थोडंसं कोरडं वाटायला लागलेलं आहे, तर त्यासाठी 2 चमचे पाणी या ठिकाणी मी घातलं, म्हणजे यामध्ये भरपूर ओलावा येतो. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मसाले मिक्स झाले की यामध्ये डाळ घालायची, हटून घेतली होती ती, आणि याला मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी चवीपुरतं मीठ घालायचं. डाळ शिजत असताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, तर ते लक्षात ठेवायचं. आणि आता या ठिकाणी थोडंसं मीठ घालूया. तर हे बघा, अशी ही डाळ तयार झालेली आहे. मंद गॅस करायचा आणि यावर झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. अत्यंत स्वादिष्ट आपली डाळ तयार झाली. आता ही डाळ बाजूला ठेवूया आणि आता आपण कणकेकडे वळूया. आपली कणिक चांगली भिजलेली आहे, याला पुन्हा एखाद मिनिट आपण चांगलं मळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीनं याला सगळं एकजीव करूया. यातला रवा चांगला फुललेला आहे. आणि आता काय करायचंय, ही कणिक मळून झाली की याचा मध्यम आकाराचा एक गोळा तोडायचा आहे.
ही रेसिपी आपण appe पात्रात तयार करणार आहोत. तर appe पात्राचा जो साचा असतो त्यात मावेल एवढा गोळा आपण हा तोडून घेऊया आणि याला असं हातावर गोल गोल करायचं आणि पुरणाच्या पोळीसाठी पुरण भरण्यासाठी जशी वाटी आपण तयार करतो त्या पद्धतीचं असं पसरून हे तयार करायचं. म्हणजेच आतून आपल्याला हे पोकळ गोळे तयार करायचे, हे बघा असे, आणि वरच्यावर असा हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. आतली पोकळी व्यवस्थित राहिली पाहिजे याची काळजी घ्यायची आणि हा गोळा गोल गोल हलक्या हाताने तयार करायचा. हे बघा अशा पद्धतीने सगळे गोळे आपण अशा पद्धतीने तयार करून घेऊया. यावर थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मी अशी थोडीशी डिझाईन करते, केली तरी चालेल, नाही केली तरी काहीच हरकत. तर मी अजून एक गोळा तयार करून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने आत खड्डा करायचा आणि बाकीच्या बोटांनी त्याला उचलत उचलत हे बघा अशा पद्धतीनं वरच्या बाजूला असं अलगद बंद करून घ्यायचं. ह्या बोटाच्या साहाय्याने हे बघा ही कणिक मी अशी वरती सारतीये आणि याला असा गोल गोल आकार द्यायचा आणि ह्या असा गोळा व्यवस्थित वरच्यावर बंद करायचा. तर असेच गोळे सर्वच्या सर्व आपण करून घेऊया. तर या ठिकाणी सगळे गोळे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. थोडीशी कणिक शिल्लक राहिली आहे, याची सुद्धा आपण नंतर गोळे तयार करूया. आता appe पात्र गॅसवरती ठेवलाय. माझ्याकडचा हा मोठा आप्पेचा पात्र आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरा. मध्यम गॅसवरती 1-2 मिनिट हा पात्र गरम करून घ्यायचा. चांगला गरम झाला की यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं. साधारण एक अर्धा अर्धा चमचा या ठिकाणी मी तूप घालतेय. तुम्हाला तुपाचा वापर कमी करायचा असेल तर कमी तुपामध्ये सुद्धा हे होऊ शकतं. तर हे बघा अशा पद्धतीनं थोडं थोडं तूप घातलं आणि आता हे तूप गरम झालं की यामध्ये एक एक करून गोळा ठेवायचा कणकेचा. तर इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिलाय तर तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपला हा पदार्थाचं नाव काय आहे. तर हा पदार्थ daal bati churma आहे. चुरमा सुद्धा आपण तयार करणार आहोत. तर पूर्ण डिश तयार करणार आहोत. राजस्थानची फेमस डिश आहे ही. तर तुम्ही खाल्लेली असेलच, परंतु घरच्या घरी शुद्ध तुपामध्ये एकदा तयार करून बघा आणि याची चव बघा तुम्ही. कुठल्याही हॉटेलपेक्षा नक्कीच ही चविष्ट तयार झालेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम कमी करायचा, मंद गॅस करायचा. अगोदर आपण हे appe पात्र गरम केलेलं आहे, तर मंद गॅसवरती एक 5 मिनिट आपल्याला एका बाजूने हे शेकून घ्यायचं आणि 5 मिनिटानंतर याला हळूच पलटवून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता हलके हलके हे थोडेसे शेकल्या गेलेले आहेत गोळे. तर हे बघा अशा पद्धतीने सगळे गोळे उलटवायचे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून पुन्हा एक 5 मिनिट आपण शिजवून घेऊया. तर तुमचा गॅस कमी आहे जास्त आहे यावर हे ठरू शकतं 5 मिनिट की कमी वेळ सुद्धा लागू शकतो. तर करपल्या गेले नाही पाहिजे याकडे मात्र लक्ष द्यायचं.
या दरम्यान गॅस कुठेही वाढवायचा नाही. याला अगदी घाई बिलकुल करायची नाही, एकदम हळूच आणि वेळ जातो थोडासा, पण खमंग हे तयार होतात, आतपर्यंत खमंग भाजल्या जातात. तर 5-5 मिनिटाचं असं आपण 3 ते 4 वेळेला भाजून घ्यायचे. तर त्यामध्ये मात्र 1-2 मिनिटाला तुम्ही उघडून बघू शकता, जर थोडीशी जास्त डार्क होत असतील तर त्याला लगेच पलटवायचं. आता या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडंसं तूप घालू शकता. मी तरी ह्या रेसिपीला भरपूर तूप घालतेय, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, असं नाहीये की अजून तुम्ही तूप नाही घातलं तर हा चविष्ट बनणार नाही पदार्थ वगैरे, असं काही नाही. तर हे बघा, थोडंसं मी पुन्हा तूप घालतेय, पण तळल्यापेक्षा कमीच तूप यामध्ये लागतं. तर अशा पद्धतीनं आता यावर झाकण ठेवायचं नाही. 1 ते 2 वेळा झाकण ठेवलं आपण, आता झाकायची गरज नाही आणि याला पलटवून घेऊया. तर मध्यभागी जे आहेत हे गोळे तर ते चांगले शेकले चाललेत आणि बाजूच्या गोळ्यांना थोडंसं कमी हीट लागते म्हणून कमी शेकल्या चाललेत. तर अल्टीपलटी करून याची जागा सुद्धा आपण बदलू शकतो. जास्त भाजला गेलाय तो बाजूला करायचा आणि बाजूचा कमी भाजला गेलेला आतल्या बाजूला सरकवायचा. असं करता करता ही बाटी आपण अगदी खरपूस खमंग तयार करून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता अगदी कलर सुंदर आलेला आहे. पुन्हा पुन्हा पलटवून आपण 3-4 वेळा याला 5-5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, म्हणजेच 15 ते 20 मिनिट एका बॅचला आपण दिलेली आहे. तर थोडंसं इथं पेशन्स ठेवून केलं की खूप छान ही डिश तयार होते. तर हे बघा, ह्या भरपूर अशा उरल्या गेलेल्या आहेत आणि ही बाटी उरल्या गेली आहे, याचा अर्थ ही खूप खमंग झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्या बाट्या आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळ्या बाटी आपण भाजून घेऊया. तर तुम्हाला एक तोडून दाखवते, खूप खमंग अशी झालेली आहे, खूप गरम आहे. तर आतल्या बाजूला तुम्हाला दाखवते, खूप अशी खरपूस भाजल्या गेलेली आहे. आता आपली डाळ तयार झाली, बाटी सुद्धा तयार झाली. आता आपण चुरमा तयार करूया, म्हणजे मग आपली पूर्ण daal bati churmaची डिश तयार होईल. तर 4 बाट्या इथं तोडून घेतल्या, याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही पावडर तयार झालेली आहे, अगदी एकसारखी झालेली आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा, ही मिक्सरमधली सगळी पावडर यामध्ये घालूया आणि 2 मिनिट याला परतून घेऊया. यात थोडंसं तूप घालू, एक अर्धा चमचा तूप घातलं, हे तूप वितळवलं आणि याला मिक्स करूया. या बाटीच्या चुरम्यामध्ये हे तूप सगळं व्यवस्थित मिक्स करायचं.
आता पुन्हा थोडं तूप घालू आणि यावरती ड्रायफ्रुट्सचे तुकडे घालूया. एक चमच्याभर काजू, चमच्याभर बदामाचे हे तुकडे केलेले आहेत ते घातले. हे तुकडेसुद्धा यामध्ये मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा. छोट्या चमच्याने चमच्याभर वेलची पूड आणि 3 ते 4 चमचे पिठी साखर घालून याला मिक्स करून घेऊ. आता चुरमा सुद्धा तयार झाला. पौष्टिक पोटभरीची चविष्ट अशी राजस्थानी डिश आपली तयार झाली. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.